आजच्या मैदानातील फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचांनी दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आपल्या ठिकाणी जी गाडी पहिली लॉबी झालेली आहे त्या गाडीचा 7वा क्रमांक देण्यात आलेला आहे आणि ती गाडी पाहिली तास क्रमांक 5 मध्ये श्री खंडोबा प्रसन्न केदू पाटील शिंदे ओझर यांचा रामाने बाटला ते आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले आहे.
सुंदर असे गाडी पाहिले श्री खंडोबा प्रसन्न केजो पाटील शिंदे ओझर यांचा या ठिकाणी रामा पाहिला आणि त्यांच्या जोडला बाटला पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली रामा आणि बाटलाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान माननीय श्री शरदताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. मैदानाला साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांची आणि आजच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 1 मधून पलगाडी आई गावदेवी प्रसन्न रमेश पोलीस पाटील पाखऱ्या नामदेवरावजी पाटील वडपे भिवंडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले रमेश पोलीस पाटील यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाहिला आणि त्याच्या जोडला नामदेवरावजी पाटील वडपे मुंबई यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले पाखरे आणि पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान घेऊन दाखवलं नाशिक जिल्ह्यात आदरणीय श्री गणेशजी रिकामे साहेब त्यांचा सर्व मित्र परिवार सुंदर असं आयोजन केलं आमदार केसरी मैदानाचं आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 मधून पलीगाडी प्रतीक पाटील वाडेकर कल्याण, हबीब पठाण शाकीर पठाण तळेगाव, युवांश मयूर भैरा तक्का पनवेल बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या आमदार केसरी मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण, हबीब पठाण शाकीर पठाण तळेगाव आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला उजवीला पाहिला सरपंच नारायण विठ्ठल कांजळे चिखलसे मावळ यांचा या ठिकाणी 4x4 Gaja पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि गजाची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध एक देखणं मैदान या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात घेऊन दाखवलं आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पल्याडी जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा या गाडीचा आजच्या मैदानात चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा याचा या ठिकाणी तांडव आणि राजा पाहिला. तांडव आणि राजा आजच्या मैदानातील या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असा देवळाली मतदारसंघाचे आमदार मान्य श्री सरोजताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं आमदार केसरी मैदान संपन्न झालं. 3 गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत.
आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पळाली ओम साहेब प्रसन्न तुषार जाधव गिरणारे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ओम साई प्रसन्न तुषार जाधव गिरणारे यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला आणि त्यांच्या जोडीला वंजारवाडीकरांचा मिल्खा पाहिला. मिल्खा आणि पक्षा आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान. देवळाली मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार माननीय श्री सरोजताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 3 मधून पलाडी छत्रपती संभाजी ग्रुप करमूर, ओम नमो आदेश ग्रुप चांदा सय्यद बुलढाणा आणि श्यामा पाटील गणेश पोरकर परिंदा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली छत्रपती संभाजी ग्रुप कुरमोड याचा या ठिकाणी कन्हैया पाहिला आणि त्याच्या जोडला ओम नमो आदेश शंकर शेठ चांद सय्यद बुलढाणा आणि या ठिकाणी श्याम पाटील गणेशपूर याचा या ठिकाणी परिंदा पाहिला. परिंदा कन्हैया आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि भव्य दिव्य असं नाशिक जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्रातील या ठिकाणी मोठ्या रकमेचं मैदान नाशिक जिल्ह्यात या ठिकाणी संपन्न झालं. सरोजताई आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य मैदान आजच्या मैदानातील 2,00,001 रुपयाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून पलगाडी श्री भद्रमारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला ज्या बैलाला या ठिकाणी आता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं असा या ठिकाणी श्री भद्र मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोड छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी उजला पाहिला आबी पठाण शाकीर पठाण बाजी शाहजी ग्रुप तळेगाव याचा या ठिकाणी सम्राट पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लखन आणि सम्राटची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी 1 नंबरला पात्र केली किशोर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. याच्या मैदान.